नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर ना तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहेत नाचणीचे धिरडे. हे नाचणीचे धिरडे ना शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. कॅल्शियमनी भरपूर आणि हाडांसाठी उत्तम, पचनक्रिया ना सुधारते. म्हणून तुमच्या रोजच्या आहारामध्ये नाचणी नक्कीच समाविष्ट करून घ्या. तर नाचणीचे धिरडे कसे केलेले आहेत ना ते तुमच्याशी शेअर करते. 2 वाटी मी ना नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ना रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेले आणि थोडं थोडं पाणी टाकून ना छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटांना झाकून ठेवायचं, कारण आपण त्यामध्ये रवा टाकलेला ना, रवा छान असा फुलला जातो. मग ते साईडला ठेवून दिलं ना, मग आता एका फोडणीची मी तयारी करते त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. एकीकडे पॅन ठेवला, पॅनमध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकायचे, मोहरी टाकायची आणि आलं लसूण आहे ना त्याची पेस्ट करून टाकायची आणि 1 चमचा आहे ना उडदाची डाळ टाकायची, 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे, टोमॅटो टाकायचं आणि बारीक कट करून ना हिरवी मिरची टाकायची. तिखटाचं प्रमाण आहे ना तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला जसं तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मस्त त्याला असं हलवून घ्यायचं आणि नंतर त्याला ना बारीक चिरलेली ना स्वच्छ धुवून पालक त्याच्यामध्ये टाकायची. पालक टाकल्यामुळे ना ह्या धिरड्यांना अप्रतिम चव लागते. छान असं हलवून घ्यायचं. नंतर घरातले जे काही बेसिक मसाले असतील ना ते सर्व टाकायचे, म्हणजे धना पावडर टाकली, लाल तिखट टाकलं, चवीनुसार मीठ टाकले आणि हळद टाकली. त्याला परत एकदा असं हलवून घ्यायचं. पालक टाकल्यामुळे ना थोडंसं पाणी सुटत असतं भाजीला, म्हणून पालकचा ना कच्चेपणा जाईपर्यंत ना पालक आपल्याला छान असं वाफेवर ना शिजवून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता आपली पालक अशी छान शिजवून घेतलेली आहे. मग ती थंड झाल्यानंतर ना आपण जे पीठ भिजू घातलं होतं ना ते त्याच्यामध्ये मिश्रण ओतायचं. मग पळीच्या साहाय्याने परत एकदा असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि ते मिश्रण मिक्स केल्यानंतर ना आपण स्वच्छ धुवून ना बारीक चिरलेली ना त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरने तर टाकली ना, कोथिंबीरने आणखीनच भारी टेस्ट येते बरं का. तर हे छान परत एकदा असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे मिश्रण असं झालेलं आहे. तुम्ही एकदा तुमच्या घरच्यांना नक्की हे नाचणीचे ना धिरडे करून द्या, कारण ज्यांना डायबिटीज आहे ना त्या लोकांसाठी ही नाचणी खूप चांगली आहे, कारण ती हळूहळू पचते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना नाचणी ग्लुटेन फ्री आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही रेसिपी आहे ना खूप झटपट होण्यासारखी आहे बरं का, जास्त वेळ खाऊ रेसिपी नाही आहे. तुम्ही एकदा करायला लागला ना अगदी 20 ते 30 मिनिटामध्ये ही तुम्ही रेसिपी करू शकता आणि तुमच्या घरच्यांना ना गरमागरम ही नाश्त्यामध्ये तुम्ही सर्व करू शकता. एकीकडे पॅन ठेवला, पॅनवर तेल टाकलं, जे मिश्रण आपण केलं होतं ना ते पळीच्या साहाय्याने त्याच्यावर टाकत गेले. आणि हे मिश्रण आहे ना सगळीकडे असं पसरून घेतलेलं आहे गोलाकारामध्ये. तुम्ही ना ह्याला धिरडे म्हणा किंवा नाचणीचे धपाटे पण म्हटले तरी चालेल, चवीला म्हणाल तर ना अप्रतिम झाले होते. असे 2 मिनटं मी झाकून ठेवलेले आहे आणि 2 मिनटं झाल्यानंतर परत ते झाकण काढायचं आणि आलटी पलटी करून छान लालसर कलर येईपर्यंत ना मस्त त्यांना असे भाजून घ्यायचे. हे धिरडे ना तुम्ही दह्याबरोबर खा किंवा एखादी चटणी केली नाही तरी चालेल, नुसतं खाल्लं तरी चालेल, कारण चवीला ना खूप छान झाले होते. मला पण सांगण्यामध्ये खूप आनंद होते, कारण ही रेसिपी आहे ना मी पहिल्यांदाच केलेली आणि तीच तुमच्याशी शेअर केलेली. तुम्ही बघू शकता किती छान लालसर कलर आलेला आहे. हे सर्व धिरडे ना मी अशाच पद्धतीने केलेले आणि मी आता हे दुसरं धिरडं करत आहे तेच तुमच्याशी शेअर करते, कारण मी अगोदर करून घेतले होते सगळे, आता हे शेवटचं राहिलेलं आहे. तर हे पीठ आहे ना मी सगळीकडे असं पसरून घेतलं. मंद वाफेवर छान मस्त 5 ते 6 मिनिटांमध्ये हे धिरडं शिजलं जातं.
ज्या कोणी प्रेग्नेंट वगैरे असेल ना तर त्यांना प्रेग्नन्सीमध्ये ना आपली शुगर वाढलीच जाते महिलांची, तर त्यांनी हे नक्कीच करून खाल्ले पाहिजे ना. नाचणी आहे ना आपल्या आहारामध्ये नक्कीच नाचणीचा पण समावेश झाला पाहिजे, म्हणून कोणत्या ना कोणत्या पद्धतीने नाचणी हे खाल्लीच पाहिजे. म्हणून मी ही खास रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्हाला जरा तरी आवडली असेल ना नक्की तुम्ही एक लाईक करायला विसरू नका. हे नाचणीचे धिरडे ना आलटीपलटी करून छान मी लालसर कलर येईपर्यंत परत हे दुसरं धिरडं भाजून घेतलेलं आहे आणि आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर आणि अशा प्रकारे ना माझे नाचणीचे धिरडे सर्व झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे नाचणीचे धिरडे ह्या पद्धतीने केलेले आहेत, किती छान लालसर कलर त्यांना आलेला आहे. आणि तुमच्या घरी पाहुणे तरी आले ना तुम्ही अगदी 30 मिनिटांमध्ये त्यांना हे नाचणीचे धिरडे करून देऊ शकतात, कारण नाचणीचे धिरडे ना शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. कारण मी प्रेग्नंट होते ना तेव्हा माझ्या आईना मला हे नाचणीचे धिरडे ह्या पद्धतीने करून द्यायचे, कारण प्रेग्नन्सीमध्ये ना महिलांना ना डायबिटीजचा ना त्रास होत असतो, म्हणून त्यांच्या आहारामध्ये ना नाचणी ही जास्तीत जास्त समाविष्ट केलीच पाहिजे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जरा तरी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.